तुमचं यूट्यूब चॅनल छोटं आहे का? पाच लाखाच्या आत सबस्क्रायबर आहेत का? एक आनंदाची बातमी आहे. यूट्यूबने एक नवं धमाकेदार फीचर सुरू केलं आहे, हाईप. आता तुमचं चॅनल व्हिडिओ चॅनलचा व्हिडिओ लाखो लोकांना लाखो लोकांना पोहोचू शकतो, तोही फक्त काही दिवसात. कसं, कुणाला आणि नेमकं हे फीचर काम कसं करतं, चला हे सविस्तर समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. YouTube hype हे एक नवीन प्रमोशनल टूल आहे, जे विशेषतः लहान आणि उभरत्या क्रिएटरसाठी तयार करण्यात आलं आहे. दर्शकांना दर आठवड्याला तीन व्हिडिओंना हाईप देण्याची संधी मिळते. ज्यांना हे हाईप मिळतं त्यांचे व्हिडिओ एक्सप्लोरर सेक्शनमध्ये टॉपवर दिसू शकतात. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोण पात्र आहे हे जाणून घेऊया. तुमचा चॅनल यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये असायला हवं. पाचशे ते पाच लाख सबस्क्रायबर असायला हवेत. तुमचा व्हिडिओ शेवटच्या सात दिवसांमध्ये अपलोड केलेला असावा. व्हिडिओ हा सार्वजनिक असावा. व्हिडिओ कोणत्याही प्र व्हिडिओवर कोणताही कंटेंट I D claim नसावा. Video made for kids, shorts किंवा लाईव्ह नसावा. जर तुम्ही या निकषांमध्ये बसत असाल तर यूट्यूब तुमच्यासाठी हे फीचर आपोआप सक्रिय करतं. तर पात्रतेचे निकष जाणून घेऊया. प्रत्येक दर्शकाला दर आठवड्याला तीन मोफत हाईप वोट्स मिळतात. ते कोणत्या व्हिडिओला द्यायचे आहेत पूर्णपणे त्याच्या आवडीनुसार. जास्त हाईप मिळालेल्या व्हिडिओसाठी फायदा म्हणजे एक्सप्लोरर सेक्शनमध्ये हायलाईट होतो. जास्त ट्रॉफिक, जास्त सबस्क्रायबर्स आणि यूट्यूब अल्गोरिदममध्ये वाढती संधी. विशेष म्हणजे लहान चॅनलला यूट्यूब जास्त पॉईंट्स होतो, म्हणजेच कमी सबस्क्रायबर असलेल्या व्हिडिओवर येण्याची संधी अधिक आहे. या फीचरमुळे ऑर्गॅनिक ग्रोथ शक्य होते. तुमच्या चॅनलला कोणी स्पॉन्सर करत नसेल तरीही फक्त दर्जेदार कंटेंटमुळे तुम्ही टॉप लिस्टमध्ये जाऊ शकता. आता यूट्यूब शॉर्टप्रमाणे लाँग फॉर्म कंटेंटला देखील बूस्ट मिळू शकतो. आता हाईप मिळवायचं कसं? सुरुवातीचे सात दिवस थंबनेल आणि टायटल दमदार ठेवा. कम्युनिटी पोस्ट, इंस्टाग्राम स्टोरीवरून प्रेक्षकांना सांगा, हाईप द्या. कॉल टू ॲक्शन द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर हाईप द्या. ट्रेंडिंग टॉपिकवर व्हिडिओ बनवा, त्यामुळे आकर्षण वाढतं. तर मित्रांनो, यूट्यूबचं Hype Feature म्हणजे लहान क्रिएटरसाठी एक मोठी संधी आहे. जर तुम्ही पात्र असाल तर लगेच दमदार व्हिडिओ तयार करा आणि पहिल्याच आठवड्याला हाईप मिळवून द्या. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या यूट्यूब मित्रांनाही नवीन फीचर नक्की सांगा. कमेंट्समध्ये सांगा तुमचा चॅनल इलिजिबल आहे का. आणखी अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.